सोलापूर: गड्डा यात्रेत चाईल्ड हेल्पलाईन 1098ची यंत्रणा कार्यान्वित. सोलापूर येथे सालाबादप्रमाणे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची गड्डा यात्रा भरली आहे. यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असून यात्रेत हरवलेल्या बालकांचा शोध घेऊन अथवा सापडलेले बालक पोलिसांच्या मदतीने त्यांच्या पालकांपर्यंत सुखरूप पोहोचवण्याकरिता जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाईल्ड लाईन 1098ची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड यांनी कळविले आहे. तसेच ज्या बालकांना काळजी व संरक्षणाची गरज आहे, अशा बालकांना सेवा येत असून यात रस्त्यावरील बालके, बालकामगार शोषित बालके, देहविक्रीस बळी पडलेली बालके, व्यसनाधीन बालके, संघर्षग्रस्त बालके, मतिमंद बालके, HIV एड्सग्रस्त बालके, आपत्तीग्रस्त बालके, कौटुंबिक कलहास बळी पडलेली बालके, वैद्यकीय मदतीसाठी निवाराच्या शोधात असलेली बालके, हरवलेली बालके परत पाठवण्यासाठी शोषणापासून संरक्षण, भावनिक मदत व मार्गदर्शन, माहिती व संदर्भ सेवेकरिता कार्यरत असून जर अशी कोणती बालके निदर्शनास आल्यास तात्काळ होम मैदान पोलीस चौकीशी संपर्क साधावा अथवा चाइल्ड हेल्पलाईनच्या टोल फ्री नंबर 1098वर कळवावे, असे आवाहनही जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड यांनी केले आहे.